बंजारा समाजाचे आराध्य दैवत सद्गुरू सेवालाल महाराज, वसंतरावजी नाईक साहेब यांच्या, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने पावन झालेल्या आमच्या महाराष्ट्र भूमीमध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलो आहोत. गोर सेना या सामाजिक संघटनेकडून आठ डिसेंबर रोजी हिवाळी अधिवेशनावरती आम्ही सकल विमुक्त जाती अमधील सर्व विमुक्त जातीमध्ये घुसखोरी होत असल्यामुळे त्या घुसखोरीला आळा बसावा त्यासाठी आम्ही आठ डिसेंबरला गोरसेनेच्या वतीने संदेश भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आंदोलन जन आंदोलन उभा केला होता. त्या मोर्चामध्ये या त्रिमुखी सरकारमधील एकही मंत्री त्यावेळी आमचं निवेदन घ्यायला तिथे आले नाही. आम्हाला स्वाभिमान वाटतंय की आमच्या निवेदन घेण्यासाठी या त्रिमुखी सरकारच्या एकही मंत्री आमच्या समोर उभं झालं नाही. हा आमचा विजय आहे, आमचा गोरसेनेचा विजय आहे. याचा अर्थ असा की यांच्या छातीमध्ये आमची धडकी भरलेली आहे, गोरसेनेची धडकी भरलेली आहे. या होणाऱ्या
गोर सेना, गोर सेना.
येणाऱ्या काळामध्ये आम्ही तमाम चौदा जातीमधील लोकांच्या हितासाठी ही गोरसेना लढत आहेत. आम्हाला न्याय, आमचा न्याय आम्हाला मिळाला नाही तर आम्ही भविष्यामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये या त्रिमुखी सरकारला आम्ही त्यांची जागा दाखवल्यास राहणार नाही. आम्ही आता स्वस्थ बसणार नाही. आमचा निवेदन सुद्धा यांना घेण्याचं लाज वाटली, शरम वाटली तर या सरकारला आम्ही त्या सरकारचा आम्ही इथे निषेध करण्यासाठी आम्ही इथे जोडा मारो आंदोलन करत आहोत. यामध्ये तमाम उपस्थित बंधू आणि भगिनींनो, ज्यावेळेस आमचं लोकशाही मार्गाने आंदोलन चालू होतं, आम्ही मोर्चा काढलं होतं, त्यावेळेस पोलीस प्रशासनाने सुद्धा आम्हाला सहकार्य केलं नाही. आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करत असताना आम्हाला उचलून पोलीस प्रशासनाने आम्हाला त्या जीप गाडीमध्ये बसवलं आणि दीड घंटेपर्यंत आम्हाला त्यांनी ताटकळत ठेवलं. आम्ही शासनासोबत आम्ही पोलीस प्रशासनाचा निषेध नाही, पण आम्ही त्यांच्याबद्दल आम्ही फार दुःखाने आणि खेद व्यक्त करतो. कारण हा देश हा देश लोकशाहीचा असून लोकशाही मार्गाने चालणारा आहे आणि तमाम महामानवांच्या विचाराने चालणारा आहे. तर महात्मा गांधीपासून ते आजपर्यंत अण्णा हजारेपर्यंत आम्ही त्यांचे अनुयायी म्हणून आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन केलं आहे, परंतु शासनाला याची कदर नाही. येणाऱ्या भविष्यकाळामध्ये निवडणुकीमध्ये आम्ही या शासनाला त्याची जागा दाखवू आणि तुम्हा सर्वांना सांगतो. आणि यानंतर हे सांगायचं आहे, आमचे सर्व बंजारा समाज आणि गोरसेना यानंतर सतत या सरकारच्या शासनाच्या विरोधामध्ये आम्ही आंदोलन करत राहू. संत सेवालाल महाराज
महाराज की जय.
वसंतराव नाईक साहेब की छत्रपती शिवाजी महाराज की राज्यघटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर की
जय. जय. जय.